त्या सकाळी सगळं काही शांत होतं. सूर्य नुकताच वर आला होता, पण पेपर मात्र आला नव्हता. मालकीन वसुधा चहाचा कप घेत पेपरची वाट पाहत होती. एवढ्यात गेटवर टकटक झाली. ती थोडीशी चिडचिड करतच गेटकडे गेली. समोर एक 10 वर्षांचा मुलगा उभा होता. उंचीनं छोटासा, पण डोळ्यामध्ये मोठं काही सांगायचं होतं असं वाटत होतं. काय हवंय रे? वसुधा थोडीशी त्रासिक सुरातच बोलली. काकूजी, मी मी तुमची बाग साफ करू का? त्याचा आवाज लाजरा आणि निरागस होता. अरे बाबा, आम्हाला ते करायला लावू नको. ती थोडी कठोर झाली. प्लीज प्लीज काकूजी, मी नीट साफ करीन ना, मला काहीतरी काम पाहिजे. त्यानं हात जोडत अगदी गहिवरून विनंती केली. तिच्या चेहऱ्यावरची नाराजी ही थोडी नरम झाली. ठीक आहे, पण पैसे किती घेणार रे? पैसे नको काकूजी, मला फक्त खायला द्या, असं मुलगा म्हणाला. तेव्हा वसुधाच्या मनात वेगळंच काही हललं. ती थोडी कुरकुरली, पण मान्य केलं. ठीक आहे, आधी खायला आणि मग काम कर. मुलगा थोडा मागे सरत म्हणाला. नाही काकू, आधी काम करतो आणि मग खाई. तिच्या मनाला त्याच्या या शब्दाने धक्का बसला. ठीक आहे म्हणत ते घरात निघून गेली. एक तासाच्या आत त्या मुलानं बाग कशी स्वच्छ केली होती हे पाहून ती थक्कच झाली. वा, अरे किती सुंदर काम केलेस तू, असं ती म्हणाली. मुलगा लाजत म्हणाला, धन्यवाद काकूजी. ठीक आहे, आता आत ये आणि जेवण कर. ती त्याला आत बोलावत असं म्हणाली. मुलानं हळूच खिशातून एक फॉईल काढली आणि त्या थाळीतलं जेवण त्यात भरायला सुरुवात केली. अरे अरे तू इथंच खा. अरे उपाशी पोटानं काम केलेस तू. अरे अजून जेवायला हवं तर देईन मी. तो म्हणाला, नाही नाही काकूशी, माझी आई घरी आजार आहे, डॉक्टरांनी औषध दिलंय, पण रिकाम्या पोटी घेऊ नका असं सांगितलंय आणि म्हणून मी तिच्यासाठी हे घेऊन जातोय. त्या मुलाच्या शब्दाने वसुधाच्या डोळ्यात पाणी आलं. ती आतच पळाली. जास्तीचं जेवण बांधलं आणि त्याला दिलं. थांब थांब, तुझ्या आईला बघायला पण येते मी. ती त्या मुलाबरोबर त्याच्या घरापर्यंत गेली. एका छोट्याशा झोपडीत ती बाई आजारी पडली होती. वसुधानं तिला खायला दिलं, तिची काळजी घेतली आणि जाताना ती म्हणाली, ताई, तुझा मुलगा खूप श्रीमंत आहे, कारण त्याच्या मनामध्ये ना माणुसकीची खूप मोठी संपत्ती आहे.
माणुसकीची खूप मोठी संपत्ती आहे.